चल बाई, पटपट कामं आवरते, पोरगी येण्याच्या अगोदर जाऊन येते. एवढ्याशा पोरीचं भेव लागलं बाई मला आता. हॅलो गज्जू, आवरले का बाई कामं?
आवरले ताई, आवरले आवरले. तुझ्याच म्हणजे वाट बघत होते मी.
चल मग येऊ जाऊन पटकन. मला पण ती पोरगी शाळेतून घरी येण्याच्या अगोदर यावं लागन.
का गं ताई, काही झालं का काय?
नाही बाई गजू, आता काय सांगू तुला, पोरगी शाळेतच जायला तयार नव्हती ना. मला पण येऊ दे, मला पण येऊ दे, मागेच लागली, शाळेतच नाही जात. कसं बसं समजून पाठवलं बाई पोरीला. तर आता तिला मी म्हटलं की तिला शाळेतून यायच्या अगोदर मी घरी येऊन जाते सगळं घेऊन भाऊन बाई म्हणून.
काय गं ताई, तू पण आता बाजारात गेल्यावर घाई घाई करशील मग, चल घरी पटकन, चल घरी पटकन, मग मला निवांत शॉपिंग पण नाही करू देणार तू. हां, चलायचं असतं घेऊन तिला पण. नसते गेली एक दिवस शाळेत तर काय झालं असतं लगे?
झालं तर काही नसतं म्हणा गजू, पण आता कुठं उन्हातानाचं पोरांना लेकरांना घेऊन जातं सांग बरं मला. पुन्हा त्यांचं काही ना काही, काही ना काही, काही ना काही चालत राहतं. मग व्हायचं काम ते राहून जातं आणि मग वेगळंच काहीतरी मागे लागतं.
ते पण बरोबर म्हणा. बरं चल मग निघते मी पण, निघ मग तू पण, भेटू मग आपण बाजारामध्ये. हा का घरी येते माझ्या?
येते ना बाई, तुझ्याच घरी येते. तुला तू आणि मी सोबत जाऊ मग. रस्त्यातच तर आहे, तू तयार होऊन बस फक्त हं?
हो ताई हो, ये मग पटकन, आवडते मी पण.
जमलं, येतो आता जाऊन पटकन.
आई, ए आई, मी आले शाळेतून. आई, आई तर इथे पण नाहीये. कुठे गेली असेल आई? मला सोडून बाजारात तर नाही गेली आई? आई म्हणली होती मला सोडून नाही जाणार, पण चालल्या गेली. आता मी बिलकुल बोलणारच नाही तिच्याशी. येऊ दे तिला घरी.